जय भीम, जय संविधान. मी सर्जेराव भाऊ वाघमारे, अध्यक्ष, कोरेगाव भीमा विजयरन स्तंभ सेवा संघ. मागील तेवीस वर्षापासून या स्तंभावर येणाऱ्या भीम सैनिकांना नागरी सुविधा देत असताना या संपूर्ण स्तंभाचं, येणाऱ्या लोकांचं संपूर्ण नियोजन मागील तेवीस वर्षापासून या ठिकाणी मी करत आलेलो आहे. दोन हजार अठरा नंतर जो जातीय तणाव या ठिकाणी निर्माण झाला, त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं शासनाचा सहभाग या समितीच्या माध्यमातून या ठिकाणी वाढला आणि आता एक जानेवारी दोन हजार सव्वीस जो आपण खूप उत्साहामध्ये साजरा करणार आहोत, तर त्याची तयारी या ठिकाणी चालू झालेली आहे. आपण जयस्तंभाच्या परिसरातील, आजूबाजूच्या परिसरातील जर सर्व माहिती घेतली तर इथं फुलांच्या डेकोरेशनसाठी लागणाऱ्या जे काही अ, अ, फुलांची स सजावट करण्यासाठी लागणारा सुरुवातीचा जो काही सुरुवातीचं नियोजन आहे, त्याची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये स्तंभाच्या पश्चिमेकडील बाजूस कमीत कमी एकोणीस पार्किंगच्या व्यवस्था, म्हणजे हजारो गाड्या त्या ठिकाणी बसतील एवढी पार्किंगची व्यवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. त्याचं काम चालू आहे. तिथं मोठ्या प्रमाणात कालपासनं काम चालू झालेलं आहे. आपण स्तंभाच्या पूर्वेकडे देखील कमीत कमी तेवीस पार्किंग आहेत, तिथं देखील काम चालू झालेलं आहे. पी एम पी एलच्या बस फायनल झालेल्या आहेत. इथे लागणारी प्रत्येक गोष्ट, म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीसला शौर्य दिवसासाठी लागणाऱ्या सगळ्या यंत्रणा, शासकीय यंत्रणा, पक्ष, संघटना आपापल्या पद्धतीने या ठिकाणी काम करत असतात. आम्हाला देखील या ठिकाणी या समितीच्या माध्यमातून इथं मागील तेवीस वर्षापासून काम करत असताना खूप आनंद होतो आहे की आपण येणार आहात या स्तंभाला आणि आपली सेवा, आपल्या सेवा करण्याची संधी आम्हाला उपलब्ध होत असते. या वर्षीसुद्धा खूप मोठ्या उत्साहात आम्ही या ठिकाणी या जयस्तंभाची सजावट करणार आहोत. पंचवीस जा डिसेंबरला स्तंभाला जी काही सजावट असणार आहे ती त्याचं एक त्याचा एक पिक्चर आम्ही व्हायरल करणार आहोत आणि संपूर्ण स्तंभ कशा पद्धतीने एक जानेवारी दोन हजार सव्वीसला या ठिकाणी सजणार आहे हे संपूर्ण आपल्याला याची माहिती मिळणार आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला रात्री बारा वाजता फटाक्यांची आतिषबाजी आणि सामुदायिक बुद्धवंदनेच्या माध्यमातून आपण नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत करणार आहोत. एक जानेवारी रोजी दरवर्षीप्रमाणे जे काही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री असतील किंवा फुले शाहू आंबेडकर विचाराच्या जेवढ्या पक्ष संघटना असतील त्याचे प्रमुख मान्यवर आणि इतरही सगळेच आपण मान्यवर, इथं येणारा प्रत्येक माणूस हा मान्यवर आहे, कोणी मोठा नाही, सर्व स समान आहे. तर हा प्रत्येक माणसाची सेवा करण्याची संधी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध होत असते. आपण नक्कीच या एक जानेवारीला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या जयस्तंभाला, या शूरवीरांना आपण मोठ्या प्रमाणात मानवंदना द्यावी एवढीच आपल्याला विनंती करतो. जय भीम, जय संविधान.